ग्रामीण भागातील जनतेला पिण्याचं पाणी स्वच्छ आणि पुरेसं मिळावं यासाठी शासनानं जलजीवन योजना सुरू केली आहे. मात्र करवीर तालुक्यातील चुये इथं जलजीवन योजनेचं काम गेली दोन वर्ष रखडलंय. ठेकेदाराची दिरंगाई आणि नियोजनशून्य कामामुळे ग्रामस्थांची यातून मोठी गैरसोय होतीये. चुये गावी सन दोन हजार तेवीस मध्ये जलजीवन योजनेतून काम सुरू झालं. गावातून फाट्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर पाईप टाकण्याचं काम सुरू आहे. त्यासाठी गेल्या आठ दिवसांपासून फक्त रस्ता खोदलाय, मात्र त्यामध्ये पाईप टाकलेली नाही. त्यातून चरीत जमा झालेलं सांडपाणी सर्वत्र पसरलं असून ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात आलंय. सुमारे तीन कोटी रुपये खर्चाचं हे काम रखडल्यामुळं ग्रामस्थांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. या समस्येकडे रणजित पाटील यांनी जिल्हा परिषद प्रशासनाचं लक्ष वेधलं असून अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी आणि ग्रामीण पाणीपुरवठा अभियंता अर्जुन गोळे यांना निवेदन दिलंय. हे काम येत्या आठ दिवसात पूर्ण झालं नाही तर आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आलाय. यावेळी Tejas Magdum, Jeevan Patil, Sahil Rajigire, Manik Kamble, R K Patil, Sachin Mane, S S Bhanalkar उपस्थित होते.